New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गेल्या पाच वर्षात आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीचा एकही प्रश्न सोडवलेला नाही. ते केवळ जनतेची दिशाभूल करत आहेत. गेल्या पाच वर्षात विकास काम नव्हे तर भ्रष्टाचारच अधिक झाला आहे. त्यामुळे आमदार प्रकाश आवाडे यांनी गेल्या पाच वर्षात जनतेचा कोणता प्रश्न सोडवला हे मलाबादे चौकात येऊन सांगावं, असं आवाहन मँचेस्टर आघाडीचे नेते सागर चाळके यांनी पत्रकार परिषदेत दिलं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकास एक उमेदवार देऊन महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यावर एकमत झालं आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील त्या उमेदवाराचा ताकदीनं प्रचार करू, त्यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं स्पष्ट करून चाळके यांनी आमदार आवाडे गेल्या पाच वर्षात केवळ जनतेची दिशाभूल करत आहेत. शहराला पाणी देणार म्हणून त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही सांगितलं होतं, मात्र अद्याप ते पाणी प्रश्न सोडवण्यासाठी काही करताना दिसत नाहीत. गेल्या पाच वर्षात एकही प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे आमदार आवाडे यांनी जनतेचा कोणता प्रश्न सोडवला हे मलाबादे चौकात येऊन सांगावं, त्याला प्रत्युत्तर देण्यास तयार असल्याचं आवाहनही सागर चाळके यांनी दिलं आहे. आता पुन्हा आवाडे घराण्यातील उमेदवार निवडणूक रिंगणात असणार आहे. त्यामुळे सतत दिशाभूल करणाऱ्यांना कंटाळलेली जनता आता महाविकास आघाडीसोबत राहण्याचा निर्धार करू परिवर्तन घडवेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी शशांक बावचकर, मदन कारंडे, प्रताप होगाडे, सुहास जांभळे, राहुल खंजिरे, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, भरमा कांबळे, उदयसिंग पाटील, सदा मलाबादे, सुनील बारवाडे उपस्थित होते.
इचलकरंजी शहराचं दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत प्रकाश आवाडेंनी सांगावं की मी आमदार पाच वर्षामध्ये एखादा प्रश्न एखादा प्रश्न म्हणतोय मी या गावाचा मी सोडवलाय. जनता चौकामध्ये तिने सांगावं, मलाबादे चौकामध्ये मलाबादे चौकामध्ये तिने येऊन सांगावं की मी ह्यो प्रश्न सोडवलाय, त्यावर मी जाहीर वाच्यता करायला तयार आहे. तो एकोणीसशे नव्वद सालचा पॅटर्न मलाबादे पॅटर्न असेल आणि दोन हजार नऊ ला हळवणकर साहेबांच्या विरुद्ध आम्ही सगळा पक्ष बाजूला ठेवून भाजपचा झेंडा घेतला, तसा तुम्ही सर्वांनी आवाडे विरोधकाच्या लोकांनी एक इतिहास या निमित्ताने निर्माण करावा एवढंच मला आव्हान आहे.